नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण एक महिनाभरापूर्वी तुकडेबंदीच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवला होता की तुकडेबंदी कायदा हा काही भागासाठी रद्द करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवला होता आणि असा निर्णय जो काही राज्य सरकारने घेतला होता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी की काही भागासाठी तुकडेबंदी कायदा हा रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेला निर्णय होता. परंतु त्याचं अद्यापपर्यंत जी आर किंवा कुठल्याही कायद्यामध्ये रूपांतर त्याचं झालं नव्हतं किंवा असं कुठलंही राजपत्र किंवा अध्यादेश त्या संदर्भामध्ये आलेला नव्हता. तर हा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांनी फेसबुकवर असेल किंवा युट्यूबवर असेल बऱ्याचशा लोकांनी मला एक गोष्ट विचारली की सर, अद्यापपर्यंत याचा जी आर आलेला आहे की नाही, जी आर आला असेल तर आम्हाला त्या संदर्भात सांगा. परंतु असा कुठलाही अद्यापपर्यंत जी आर आलेला नव्हता, म्हणून त्या संदर्भामध्ये मी कुठलीही अपडेट तुम्हाला दिलेली नव्हती की तुकडेबंदीच्या संदर्भामध्ये, कारण की त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या नव्हत्या की मंत्रिमंडळाने नेमका कुठल्या गोष्टीसाठी कुठल्या भागासाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे याचं कुठलंही स्पष्टीकरण लोकांना मिळालेलं नव्हतं. फक्त न्यूज आणि बातम्या होत्या की तुकडेबंदी कायदा हा पूर्ण स्वरूपात रद्द करण्यात आलेला होता. आणि मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुकडेबंदी कायदा हा रद्द करलेला रद्द केलेला नसून तो फक्त दुरुस्ती करण्यात येणार आहे आणि काही भागासाठी अशा तुकडेबंदी कायद्यामध्ये सूट देण्यात येणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आता सगळ्यांसाठी जी काय आतुरता लागून लागली होती सगळ्यांनाच की तुकडेबंदी कायद्या संदर्भामध्ये जी आर किंवा अध्यादेश कधी येतो, तर सगळ्यांना आता आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लोकांना, खास करून त्या लोकांना आनंदाची बातमी आहे की ज्या लोकांनी अशा क्षेत्रामध्ये बेकायदेशीर तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून व्यवहार केलेले हे प्लॉट्स घेतलेले अशा लोकांसाठी आता त्यांना आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने राज्यपालामार्फत अध्यादेश जारी केलेला आहे. अध्यादेश म्हणजे काय, तर अध्यादेश म्हणजे जर विधिमंडळाचं जर अधिवेशन नसेल जर आणि एखादा कायदा बनवायचा असेल किंवा कुठल्या कायद्यात दुरुस्ती करायची असेल आणि ते जर गरजेचं असेल त्या काळामध्ये, तर असा अधिकार राज्यपालांना असतो की ते डायरेक्टली विधिमंडळात कायदा पारित होण्याच्या अगोदर अध्यादेश काढू शकतात त्या संदर्भामध्ये. आणि असाच अध्यादेश आता राज्यपाल यांनी काढलेला आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्या संदर्भामध्येच आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तो अध्यादेश बघा, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता की तो अध्यादेश, त्या अध्यादेशमध्ये मी तुम्हाला सविस्तर काय काय दिलेलं आहे, कुठल्या भागासाठी लागू आहे, कुठल्या भागासाठी नाही लागू आहे, कशासाठी लागू आहे, याची सविस्तर माहिती मी तो अध्यादेश तुम्हाला वाचून सांगणार आहे. तत्पूर्वी माझी एक विनंती आहे तुम्हाला की जर तुम्ही जर चॅनलला आपल्या अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर फेसबुकवरती मला जर फॉलो केलं नसेल तर कृपया फॉलो करा. असेच कायदेशीर माहितीचे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा पोहोचत राहील. चला तर आपण हा अध्यादेश काय आहे तर आता सविस्तर बघूया. बघा, तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला राज्यपालाने एक अध्यादेश जारी केलेला आहे की तुकडेबंदी कायद्या संदर्भामध्ये. तुकडेबंदी कायद्या संदर्भामध्ये काय, याच्यामध्ये ज्या काही मूळ कायदा होता तुकडेबंदी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा मला वाटतं, त्या कायद्यामध्ये ज्या काही कलमा होत्या, कलम आठ, ही कलम एक आठ जी होती यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकडा पाडण्यास प्रतिबंध घालण्यात आला होता. म्हणजे जे काही ठरवून दिलेले प्रत्येक जिल्ह्याला क्षेत्र त्याच्यापेक्षा कमी क्षेत्राचा तुकडा पाडता येत नव्हता, हा एक होता. आणि त्याच्यामध्ये नऊ कलम होती. ह्या दोन कलमामध्ये खास करून या जी आर मध्ये सुधारणा करण्यात आलेली. कलम नऊ मध्ये काय होतं, आठ मध्ये होतं तुकडे पाडताच येत नाही, आणि जर असा बेकायदेशीर तुकडा जर एखाद्याने शेती क्षेत्रामध्ये पाडला तर कलम नऊ मध्ये त्याला बेकायदेशीर घोषित करण्याचा अधिकार होता आणि तो व्यवहार बेकायदेशीर आहे अशा पद्धतीची तरतूद होती. मग आता याच्यामध्ये या दोन गोष्टीमध्ये सुधारणा करण्यात आलेली. बघा आता मी तुम्हाला मुख्य गोष्ट सांगतो कुठल्या कुठल्या कलमामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. कायद्याचं स्वरूप वगैरे ते वाचून मी दाखवत नाही, पण मूळ काय, मूळ तेवढं सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व ते तुम्ही जी आर तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात ज्याचा निर्देश मुख्य अधिनियम असा केला आहे याच्या कलम आठ ब मधील परंतु वगळण्यात येईल. हे जे परंतु सांगितलं मी तुम्हाला आठ ब मधलं परंतु काय होतं की याच्यात तुकडेबंदी कायद्यामध्ये ठरवून दिलेल्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचा तुकडा पाडता येत नाही, हे आता वगळण्यात आलेलं आहे. सगळ्यासाठी वगळण्यात आलेलं नाही, फक्त याच्यामध्ये जे काही नवीन कलम ऍड केली तेवढ्या हद्दीपर्यंत हे आठ ब वगळण्यात आलेलं आहे ह्या जी आरच्या हद्दीपर्यंत. त्याच्यानंतर बघा आता दुसरं बघा सब क्लॉज तीन मध्ये बघा मुख्य अधिनियमाच्या कलम नऊ मध्ये, कलम नऊ मध्ये काय होते, पोट कलम तीन मधील परंतुके आणि स्पष्टीकरण वगळण्यात येईल. याच्यामध्ये काय होतं माहितीये का, याच्यामध्ये जर असे व्यवहार बेकायदेशीर जे काही आठ मध्ये बेकायदेशीर तुकडे पाडण्यास प्रतिबंध होता असे व्यवहार केले, आता ते नऊ मध्ये बेकायदेशीर आहे, मग नऊ मधले बेकायदेशीर व्यवहारासाठी सुद्धा नऊचा सब क्लॉज तीन सुद्धा याच्यामध्ये वगळण्यात आलेलं आहे. का वगळण्यात आलेलं आहे, कारण की असे व्यवहार आता शासनाला कायदेशीर करायचे आहेत, कारण की हे व्यवहार कुठल्या तरी विशिष्ट क्षेत्रामध्ये आणि त्यांना आता कायदेशीर करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून आता हे व्यवहार कायदेशीर होणार, त्याच्यामुळं कलम आठ ब आणि नऊ तीन मधलं परंतु वगळण्यात आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये एक जादा कलम ऍड केलेली आहे, ती कुठली कलम ऍड केलेली बघा आता ती कलम मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला ह्या कलम वाचल्याच्या नंतर याच्या संदर्भामध्ये सविस्तर गोष्टी कळल की नेमकं याच्यामध्ये काय घडलेलं आहे आणि कुठल्या क्षेत्रासाठी कुठल्या क्षेत्रासाठी हा तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. बघा याच्यामध्ये सब क्लॉज चार जोडलेला आहे ह्या, ह्या अध्यादेशाने. सब क्लॉज चार मध्ये बघा, या अधिनियमात काही अंतर्भूत असले तरी पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी किंवा त्यानंतर आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी या अधिनियमाच्या तरतुदीच्या विरुद्ध केलेले जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजन हे जर जमीन कोणत्याही खऱ्या खुऱ्या अकृषिक वापराकरता वापरली जात असेल किंवा वापरण्याच्या उद्देशित असेल आणि ती आता त्याच्यात खाली दिलेलं आहे बघा, ह्या क्लॉज मध्ये काय समजण्यासारखं आहे, दोन तारखा दिलेल्या आहे, एक तर पंधरा ऑक्टोबर सॉरी पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्टच्या नंतरचे व्यवहार आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदरचे व्यवहार, ह्या दोन तारखाच्या मधले सगळे व्यवहार जे काही बेकायदेशीर व्यवहार झालेले ते व्यवहार. पण याच्यामध्ये एक शब्द तुम्हाला सगळ्यात महत्वाचा आहे, ते झालेले व्यवहार त्याच्यातलं जे काही जे खरेदी झालेली बेकायदेशीर ती जर खरेदी खात्यामध्ये जे काही अकृषिक वापरासाठी जर त्याचा वापर होत असेल तर, अकृषिक म्हणजे काय, अकृषिक म्हणजे शेती सोडून, मग ते वाणिज्य असेल, निवासी असेल, कुठलंही असू शकतं, पण शेती नाही. जर शेतीचा जर असा असेल आणि जर बेकायदेशीर व्यवहार असेल तर तो त्याला या जी आरचा कुठलाही फायदा होणार नाही. पण जर ते घरासाठी असेल, वाणिज्य किंवा फॅक्टरी वगैरे असेल किंवा वाणिज्यिक क्षेत्रासाठी, कुठल्याही क्षेत्रासाठी जर अशा जर वापरत होत असेल, पण कृषी सोडून बाकीच्या कुठल्याही वापरासाठी, मग आपण ते येणे वगैरे प्लॉट्स वगैरे करतो त्या संदर्भात जर कुठलाही वापर जर असेल आणि अद्यापर्यंत असे व्यवहार हे बेकायदेशीर झाले असेल तर त्यांच्यासाठी खालचे तरतूद लागू केलेली आहे. बघा आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे, अ मध्ये दिलेलं आहे, त्याच्यात अ चा सब क्लॉज कोणा कोणाला लागू होतोय, कुठल्या भागासाठी हा जी आर लागू होतो याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. अ मध्ये काय, महानगरपालिकांच्या, नगर परिषदांच्या व नगरपंचायतीच्या हद्दीतील क्षेत्रातील असेल. सगळ्यात महत्वाचं हे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत नव्हत्या, कुठल्या भागासाठी लागू राहील, तर तीन गोष्टी याच्यात दिलेल्या आहे. कुठल्या कुठल्या, एक महानगरपालिका क्षेत्र, नगर नगरपालिका आणि नगरपंचायती, या तीन क्षेत्रामध्ये जर असा व्यवहार झाला असेल आणि आज रोजी त्या काळामध्ये जर व्यवहार होताना ती जर सात बारावर जमीन असेल आणि आज रोजी ही जमीन कुठल्या तरी नगर परिषदेच्या हद्दीमध्ये मध्ये असेल किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असेल किंवा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असेल, आज रोजी ह्या कुठल्या डेट पर्यंत, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आतमध्ये या डेट पर्यंत जर ती जर कुठल्या जर गावठाणमध्ये येत असेल या हद्दीत, नगरपालिका महानगरपालिका याच्या जर हद्दीत येत असेल तर त्याला या जी आरचा फायदा आहे, त्याचे व्यवहार कायदेशीर होणार आहेत. त्याच्यानंतर बघा खाली परत कुठल्यासाठी ब मध्ये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम एकोणीशे चौऱ्याहत्तर अन्वये स्थापन केलेल्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महाराष्ट्र नगर महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम दोन हजार सोळा अन्वये स्थापन केलेल्या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या स्थापन प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीशे सहासष्ट अन्वये अधिसूचित केलेल्या विशेष नियोजन प्राधिकरणाच्या अधिकार क्षेत्रांतर्गत निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रातील असेल तर, आता याच्यामध्ये बघा थोडक्यात शब्द सांगायचं म्हणलं तर जे काही शासन एखाद्या ठिकाणी शहरीकरण करतं, शहरीकरणासाठी म्हाडासारख्या नगररचना विभाग असतात, मग अशा बरेचसे नगररचना विभाग आहेत. जर अशा एखाद्या नगररचनाच्या विभागाच्या अंतर्गत जर आज रोज येत असेल तर त्यांना सुद्धा या गोष्टीचा फायदा होणार आहे, त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा बेकायदेशीर व्यवहार कायदेशीर होणार आहे. त्याच्यानंतर बघा क मध्ये काय दिलेलं आहे, छावणी अधिनियम दोन हजार सहा अन्वये छावणी घटित केलेली आहे त्या क्षेत्रातील असेल किंवा जर छावणीचं जो काही कायदा आहे जर छावणीच्या अंतर्गत त्यांच्या जर क्षेत्रामध्ये तुमची जर असा बेकायदेशीर केलेला व्यवहार जर येत असेल त्याला सुद्धा या जी आरचा फायदा होणार आहे, ते व्यवहार सुद्धा कायदेशीर होणार आहेत. त्याच्यानंतर बघा ड मध्ये सुद्धा तेच दिलेलं आहे जे की ब मध्ये दिलेलं आहे, जे काही नगररचना विभागाच्या मार्फत जर संपादित केलेलं असेल किंवा संपादित करण्याचे नियोजन असेल जर अशा क्षेत्रामध्ये त्या जर येत असेल त्यांना सुद्धा हा जी आर लागू होणार आहे. त्याच्यानंतर बघा ई मध्ये बघा प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत निवासी वाणिज्यिक औद्योगिक निवासी वाणिज्यिक औद्योगिक किंवा इतर कोणत्याही आकर्षक वापराकरता नेमून दिलेल्या आणि ज्यास एकीकृत विकास नियंत्रण व प्रचालन विनिमय विनिमय लागू होतात अशा कोणत्याही गावच्या, शहराच्या किंवा नगरांच्या सीमांच्या परिघीय क्षेत्रातील असेल. म्हणजे याच्या थोडक्यात काय, जर एखादी जे काही शहरीकरण शहरीकरण करणारी एखादी विभाग आहे त्या विभागामार्फत मग ती जमीन कुठली असेल, गावातली असेल, शहरातली असेल, कुठली कुठल्याही भागातली असेल, जर अशा भागातली जमीन असेल आणि जर ते जर नियोजित असेल, जर अशा याच्यात जर तुमचा जर एखादा व्यवहार जर बेकायदेशीर झालेला असेल त्याला सुद्धा कायदेशीर मान्यता मिळणार आहे. याच्यात एक खालचं वाक्य खूप महत्वाचं आहे, कारण की याच्या अगोदर असा बऱ्याच वेळेस प्रयत्न झाला होता, परंतु त्याच्यामध्ये काय दिलं होतं, हे बेकायदेशीर व्यवहार कायदेशीर करण्यासाठी बाजार भावाच्या मूल्याच्या पंचवीस टक्के रक्कम सरकारकडे जमा करा तेव्हा तुमचं कायदेशीर करू, किंवा त्याच्यानंतर डबल एक जी आर आला होता की पाच टक्के रक्कम तरी शासनाकडे भरा, हे काही तुमच्या तुकडेबंदीच्या कायद्याचे उल्लंघन करून व्यवहार केलेले पाच टक्के रक्कम भरून तरी तुम्ही ते कायदेशीर करा, परंतु असे या लोकांनी कुठली कायदेशीर करण्यासाठी त्यांच्याकडे गेले नाही. मग ह्या गोष्टीचा विचार करून शासनाने काय केलेलं आहे आता आता याच्यात एक वाक्य ऍड केलेलं आहे बघा, तर जमिनीचे असे हस्तांतरण किंवा विभाजन हे त्यासाठी कोणतेही आधी मूल्य न आकारता नियमाधीन करण्यात आले असल्याचे मानण्यात येईल. म्हणजे असले सगळे व्यवहार आता एकही रुपया शासनाला कुठलाही दंड न लावता सरसगट असे झालेले या क्षेत्रातील व्यवहार आता कायदेशीर मानण्यात येतील अशा पद्धतीचा हा जी आर आहे. बरेचसे लोक या जी आर ची वाट बघत होते, बरेचसे लोकांच्या आता याच्यामध्ये जे काही बेकायदेशीर झालेले व्यवहार आहे ह्या दोन कट ऑफ डेटच्या मध्ये झालेले व्यवहार त्यांचे व्यवहार आता कायदेशीर होणार आहे, त्यांचे प्लॉट्स आता त्यांच्या नावावर होणार आहे, मालकी हक्काने भेटणार, कारण की बरेचशा लोकांनी असे प्लॉट घेऊन ठेवलेले परंतु त्याची महसूल विभागाकडे किंवा सात बारावरती त्याची नोंद झालेली नव्हती. त्याचं कारण काय होतं की तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून केलेला व्यवहार हा बेकायदेशीर ठरतो, त्याच्यामुळे तलाठी मंडळ अधिकारी किंवा पी आर कार्ड वगैरे समजा सिटीमध्ये असेल तर पी आर कार्ड तर ठीक आहे, परंतु सात बारावरती हा खास करून तुकडेबंदी कायदा लागू होतो. त्याच्यामुळे असे जे काही व्यवहार झाले सात बारावरती शहराच्या भोवती जे काही गट होते असे बऱ्याचशा गटामध्ये असे व्यवहार झाले होते आणि त्याच्यासाठी हा शासन निर्णय किंवा शासन अध्यादेश खूप महत्वाचा आहे. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, आता त्यांना सुद्धा त्यांचं नाव मालकी हक्कामध्ये लावून मिळणार आहे, ते सुद्धा आता मालक होणार आहे आणि हे व्यवहार सगळे कायदेशीर होणार आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर व्हिडिओ जर आवडला असेल, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचा आणि ज्यांचे असे व्यवहार आहे खास करून त्यांच्यापर्यंत पोहोचा की त्यांना आता कायदेशीर असे व्यवहार करता येतील. हेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो. धन्यवाद.